श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंचवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना बावीस ऑगस्टला या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आलेली आहे आणि या पिठोरी अमावस्येच्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती जी आहे तर ती होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अतिशय खूप खास, महत्त्वाचा आणि पवित्र असा मानला जातो आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा देखील समजला जातो. या महिन्यामध्ये देवादिदेव महादेवांची पूजा, सेवा, उपासना, आराधना केली जाते आणि धार्मिक कार्यासाठी हा श्रावण महिना जो आहे तर तो खूप विशेष पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिव आणि शक्तीची आराधना केली जाते. त्यामुळे भक्तांच्या मनातील नक्कीच इच्छा, मनोकामना ज्या आहे तर ते देवादिदेव महादेव हे पूर्ण करत असतात. श्रावण हा संपूर्ण महिना देवादिदेव महादेवांना समर्पित असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये जी काही सेवा करतो, जप करतो तर त्याचा आपल्याला त्याचा आपल्याला विशेष अनन्यसाधारण असं फळ जे आहे तर ते मिळत असतं. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास करणे खूप शुभ मानले जाते. हे उपवास केल्याने देवादिदेव महादेव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण करतात असा अनेक भाविक भक्तांचा अनुभव देखील आहे. त्याचबरोबर हे व्रत महिलांनी केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. श्रावण हा महिना देवादिदेव महादेवांचा आवडता महिना आहे आणि या महिन्यामध्ये देवादिदेव महादेवांची पूजा केल्याने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होत असते. या श्रावण महिन्यामध्ये देवादिदेव महादेव हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये एक सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये व्रतासोबतच आणि देवादिदेव महादेवांच्या पूजे बरोबरच काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा श्रा या श्रावण महिन्यामध्ये फक्त तुम्हाला एका कोणत्याही परिस्थितीमध्ये एका झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे. शत्रू या झाडाला स्पर्श केल्यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल आणि तुमचा सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल, कर्ज फिटेल, घरातील गरिबी गरिबी ही न दूर होऊन जाईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमच्या मनातील ही नक्कीच देवादिदेव महादेव हे पूर्ण करतील. सोबतच कष्ट, मेहनत करणं गरजेचं आहे. आपल्या कष्टाला, मेहनतीला एक साथ मिळावी म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय सेवा करायचा असते. कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हा उपाय श्रावण महिन्यात संपण्याच्या अगोदरच करायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही कोणत्याही दिवशी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर मग हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार जे आहेत तर ते आलेले आहेत आणि त्यातील एक सोमवार हा अठ्ठावीस जुलैला झालेला देखील आहे आणि एकूण तीन सोमवार जे आहेत तर ते आता आपल्याकडे बाकी आहे. तर तुम्ही या तीन सोमवारी हा उपाय नक्की करू शकता आणि जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी काही कारणानं हा उपाय करणं जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कारण बऱ्याच वेळा असं देखील होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते अगदी आपण शंभर टक्के पूर्ण टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न देखील करत असतो. आपलं काम देखील पूर्ण होण्यासाठी येतं एखाद्या वेळेस आणि अशा वेळेस अचानकपणे अशा काहीतरी अडचणी ज्या आहेत तर त्या उद्भवू शकतात किंवा निर्माण होतात आणि ते आपलं काम होता होता जे आहे तर ते अपूर्ण राहतं. त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. ज्यावेळी आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात त्यावेळी आपल्या प्रयत्नांना यश हे कधीच मिळत नाही आणि म्हणून विषय विशेष तिथी तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय केले, सेवा केल्या तर आपल्या कुंडलीतले जे ग्रह असतात ना तर ते मजबूत होत असतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये यश जे आहे तर ते मिळत असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकून राहत नसेल, म्हणजेच काय तर या ना त्या कारणाने तो खर्च होऊन जात असेल, तुमच्या हातून घरामधून जास्त प्रमाणामध्ये खर्च होतोय. असं बऱ्याच वेळा हो असं होतं की आपल्या एखा आपल्याला एखाद्या ठिकाणी पाच दहा रुपये खर्च करायचे असतात, परंतु तिथे गेल्यानंतर अचानक काहीतरी अडचणी येतात आणि तिथे आपले अगदी हजार दोन हजार पाचशे रुपये जे आहेत तर ते खर्च होऊन जातात. म्हणजेच काय तर आपल्या हाता म्हणजेच काय तर आपल्या लक्ष्मी माता जी आहे तर ती आपल्या हातामध्ये आपल्याकडे स्थिर नाही, आपल्या घरामध्ये येते, परंतु ती आपल्या घरामध्ये आपल्या जवळ जी आहे तर ती स्थिर राहत नाही. लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून माता लक्ष्मीला आपल्याकडे टिकून ठेवण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात की ती आपल्या समोर खूप आपल्याला गोड बोलतात, आपलं कौतुक करतात आणि त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना ज्या आहेत तर त्या असतात. ते नेहमी आपलं वाईट कसं होईल हे का करण्याचा प्रयत्न करत असतात आणि असे शत्रू जे असतात तर ते आपल्यावरती सतत गुप्तवार जे आहेत तर ते करत असतात आणि म्हणून असा शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, क्लेश होत असेल, मग ही भांडणे आता नवरा बायकोमध्ये असेल किंवा आई व आई मुलांची असेल किंवा वडिलांची मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील सर्व वादविवाद, कटकटी, दोष, अडचणी ह्या नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, आनंद जो आहे तर तो नांदायला सुरुवात होईल. तुमच्या घराची उत्तरोत्तर प्रगती होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. कारण आपल्या हिंदू आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली गेलेली आहेत, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी देव आणि देवी देवता जे आहेत तर ते निवास करत असतात. त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते. एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं स्थान मानलं जातं. या झाडामध्ये साक्षात देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती ह्या निवास करत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या झाडामध्ये एक दैवी शक्ती असलेलं आलेली असते आणि त्यामुळे जर आपण या झाडासंबंधित उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देवादिदेव महादेवांच्या पूजेच्या पूजेत आपण बेलाच्या पानांचं वापर करत असतो. बेलपत्र जी आहे तर ती देव देवादिदेव महादेवांना अर्पण करत असतो. बेलाचं झाड हे अतिशय अत्यंत पवित्र आणि त्यांच्या पानांना बिल्वपत्र असं देखील म्हटलं जातं. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून असं म्हटलं जातं की बेलपत्राशिवाय देवादिदेव महादेवांची पूजा ही अधुरी आहे. बेलाच्या पानामध्ये जी तीन पानं एकत्र असतात तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचं प्रतीक मानलं जातं आणि बेलाच्या झाडाला तीर्थक्षेत्राचं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच जर आपण श्रावण महिन्यामध्ये फक्त बेलाच्या झाडाचे दर्शन जरी घेतलं तरी आपण पापमुक्त होत असतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण जर बेलाच्या झाडाला अशुद्ध जल अर्पण केलं तर प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची जर आपण नित्यनेमाने पूजा केली तर वंशवृद्धी होत असते, संततीचं संरक्षण होत असतं. इतकं महत्त्व या बेलवृक्षाला दिलं जातं. आता या ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत त्या त्यावेळी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आवर्जून घालायचं आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे आणि मन जे आहे तर हे पवित्र होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची रोजची जी काय आपली नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा शक्य असेल तर प्र-, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रदोष काळ हा भगवान देवादिदेव महादेवांचा पूजेचा खूप महत्त्वाचा काळ मानला जातो. तुम्ही या काळामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. हा आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, गुलाबजल टाकायचं आहे. थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते देखील तुम्हाला टाकायचे आहे आणि एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूपच घालायचं आहे. शक्यतो तूप घालण्याचा प्रयत्न करा, नाही तर मग तुम्हाला ते तेल घात तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजेच ज्यामध्ये तुम्ही आता बाजरी, तांदूळ, ज्वारी, गहू आहे असावे, पांढरे तांदूळ घ्यायचे आहे. इतर तुमच्याकडे कुठल्या डाळी असतील तर त्या डाळी घ्यायच्या आहेत. असं तुम्हाला सात प्रकारचं सप्तधान्य जे आहे तर ते एक मुठभर एका वाटीमध्ये का काढून घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. गेल्यानंतर त्या झाडाजवळ तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे आपला चेहरा जो आहे तर तो उत्तरेकडे येईल आणि पाठ आपली दक्षिणेकडे राहील, अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण हे जे पाणी लोटामध्ये घेतलेलं आहे तर हे पाणी तुम्हाला बेलपत्राच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बेलपत्राच्या झाडाला तुम्हाला भस्म जे आहे तर ते लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर हे सप्तधान्य जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. महामृत्युंजय मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला हे सप्तधान्य आपल्या हातामध्ये ठेवूनच मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती सम देवादिदेव महादेवांना सांगायची आहे आणि हे सप्तधान्य तुम्हाला त्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला या झाडाला मनोभावे प्रदक्षिणा अकरा करायच्या, अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर आपला आपले दोन्ही हात जे आहे तर ते आपल्याला झा त्या बेलपत्राच्या झाडाला लावायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर डावा हात हा आपल्या छातीवरती ठेवायचा आणि उजवा हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे. म्हणजेच आपला उजवा हात बेलपत्राच्या झाडावरती ठेवायचा, डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा. परत एकदा यानंतर मनोमन आपली जी काय इच्छा असेल कठीणातील कठीण ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. एक सांगेन, एकच इच्छा घ्या, ती लवकर पूर्ण होते. आपण एक उपाय करतो किंवा थोडीशी सेवा करतो आणि दोन तीन आपल्या इच्छा आपण मागत असतो, त्यावेळी तो उपाय थोडा कधी कधी शक्य होत नाही किंवा सक्सेस होत नाही. तर त्यासाठी आपल्याला एकच इच्छा घ्यायची आहे आणि तुम्हाला आता ही इच्छा तुमची शारीरिक, मानसिक किंवा इतर कुठली इच्छा असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असतील किंवा पैशाच्या अडचणी असतील, जी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि परत दोन्ही हात जोडून ती इच्छा तुम्हाला व्यक्त केली तरी पण ती पूर्ण होण्यासाठी देवादिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये जर आपण बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर देवादिदेव महादेव हे प्रसन्न होऊन भक्ताच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात.
शिवमहापुराणानुसार असं म्हटलं जातं की संपूर्ण विश्वाची निर्मिती ही बेलपत्रापासूनच झालेली आहे. कारण बेलपत्राचं झाड जे आहे तर ते माता पार्वतीच्या अश्रूपासून तयार झालेलं आहे, म्हणून या झाडाला अधिकाधिक महत्त्व आहे. बेलपत्रापासून झालेले आहे कारण एका काळी माता पार्वतीच्या घामाचा थेंब हा मंदारचल पर्वतावर पडला आणि त्यातून या बेलाच्या झाडाची अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आवर्जून श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. परत एक जाता जाता उपाय सांगते. ज्यांना कुणाला पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या खूप जाणवत असतील तर कोणत्याही सोमवारपासून, आता तर श्रावण महिना आहे, हा उपाय मी अगोदर देखील सांगितलेला आहे आपल्या चॅनलवरती, परंतु तेव्हा आपला स्वामी परिवार जो आहे तर तो खूप कमी होता. तुम्हाला पाच सोमवार जो आहे तर तो कणकेचा दिवा जो आहे तर थोडीसा थोडीशी हळद तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये टाकायची आहे आणि कणकेचा पिवळा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यामध्ये दिवा कच्चा ठेवला तरी म्हणजे तुम्ही उकडून नाही घेतला तरीही चालेल, कच्चा दिवा घेतला तरी चालेल, परंतु त्यामध्ये तुम्हाला दोन लांब वाती ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे आणि गाईचं शुद्ध तूप जे आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे. असा दिवा तुम्हाला बरोबर पाच सोमवार जो आहे तर तो तुम्हाला बेलपत्राच्या झाडाखाली संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला हा दिवा जो आहे तर लगातार पाच सोमवार लावायचा आहे. तुम्ही उपाय करून बघा. यानंतर हा दिवा लावला की तुमची इच्छा जी काय आहे पैशा संबंधित ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तिथली थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे आणि तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे तुम्हाला ठेवायची आहे. सांगितल्या पद्धतीने दोनही उपाय करून बघा, अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि हे उपाय मी स्वतः केलेले आहे. बघा करून आणि मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवा आणि सोबतच कष्ट आणि मेहनतही करत चला. तर झालेली जी काही माझी थो-, थोडीशी सेवा आहे तर ती मा देवाधिदेव महादेवांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.